नमस्कार, मी अमृता आकाश. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. आज आपण आधुनिक दंत प्रत्यारोपण याविषयी माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर लक्ष्मण माळकुंजे. डॉक्टर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण डॉक्टरांची ओळख करून घेऊयात. डॉक्टर लक्ष्मण माळकुंजे यांनी आपलं जीवन इम्प्लांटॉलॉजीच्या क्षेत्रात समर्पित केलं आहे आणि आता ते भारतातील अग्रगण्य इम्प्लांटॉलॉजिस्ट म्हणून ओळखले देखील जातात. ते कार्टिको बेसल इम्प्लांटॉलॉजीमध्ये माहीर देखील आहेत आणि हे तंत्रज्ञान संपूर्ण तोंडाच्या पुनर्वसन क्षेत्रातील एक अत्याधुनिक तंत्रज्ञान म्हणून ओळखलं जातं आणि हे तंत्र रुग्णांना 72 तासांच्या आत नवीन दात प्राप्त करायला देखील प्रभावशाली असं मानलं जातं. डॉक्टर लक्ष्मण यांचं उद्दिष्ट हे प्रगत डेंटल तंत्रज्ञानावर केंद्रित समूह तयार करणे आणि भारतातील इतर इम्प्लांटॉलॉजीसह कार्टिकोबेसल इम्प्लांटॉलॉजीवरील अभ्यासक्रमाद्वारे डेंटल क्षेत्रामध्ये असलेल्यांना प्रशिक्षण देणे हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. तसंच बेसल इम्प्लांटॉलॉजीच्या क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी आणि रुग्णांना सर्वोत्तम काळजी प्रदान करण्यासाठी अत्याधुनिक उपकरणे आणि तंत्रज्ञानासह दंतचिकित्सा सराव करणारे अनेक दवाखाने संपूर्ण महाराष्ट्रात स्थापन करावे आणि त्याचा रुग्णांना फायदा व्हावा हे डॉक्टरांचं विजन आहे. 72 Hours Smile Care Center हे क्लिनिक पुण्यामध्ये असून हे क्लिनिक अत्याधुनिक टेक्नॉलॉजीने परिपूर्ण असं आहे. नावाप्रमाणेच 72 Hours Smile Center हे हमी देतं की तात्काळ बेसल इम्प्लांटसह बहुतेक उपचार हे 72 तासांच्या आत पूर्ण होतात. 72 तास स्माईल केअर सेंटरमध्ये रुग्णांना शक्य तितकी सर्वोत्कृष्ट सेवा देणे, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे आणि कमीत कमी वेळेमध्ये त्यांच्या शंकांचं देखील निरसन करण्यासाठी वेल ट्रेन स्टाफ आणि डॉक्टर हे नेहमीच तत्पर असतात. तर आज याच आपण टेक्नॉलॉजीबद्दल आणि उपचारांबद्दल डॉक्टरांकडून अधिक माहिती घेणार आहोत. तर डॉक्टर, सगळ्यात आधी मला सांगा की 72 आवर्स आपलं जे हॉस्पिटल आहे, क्लिनिक आहे, ते ओपन असतं आणि याचा रुग्णांना अर्थात खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. तर यामागे तुमचा नेमका उद्देश काय होता?
पहा, जसे की पेशंटचा जेव्हा दात दुखतो किंवा दातांचे त्याला काही आजार होतात तर सर्वात पहिल्यांदा त्या डोक्यामध्ये दोन विचार येतात. एक की आता मी जर डेंटिस्टकडे ह्या ट्रीटमेंटसाठी गेलो तर मला किती दुखेल अथवा मला डेंटिस्टकडे किती चकरा माराव्या लागतील. ह्या दोन कारणाचा विचार करून पेशंट डेंटिस्टकडे जातच नाही किंवा दाताचे दुखणं लपवलं जातं.
याच कारणामुळे आम्हाला असा विचार आला की पेशंटला कमीत कमी वेळेमध्ये सर्वात अतिसुलभ असा कुठला इलाज करता येईल का आणि अति फास्ट म्हणजे अति जलद येते आणि दीर्घकाळ टिकणारा का असा इलाज आपल्याला देता येईल का. त्याच कारणास्तव आम्ही एक टीम तयार केली जी की आपल्या आपल्या फील्डमध्ये एक्सपर्ट आहे. त्यासोबत अत्याधुनिक उपकरणे पण आम्ही आणली, जेणेकरून की पेशंटला योग्य तो निदान आणि योग्य वेळेमध्ये दिले जाईल. खूपदा काय होतं की पेशंट एकाच कारणामुळं डेंटल ट्रीटमेंटला जात नाही की आपल्याला या ठिकाणी ट्रीटमेंट करण्यासाठी कमीत कमी 3-4 वेळेस जावं लागेल, 3-4 महिने वेळ लागेल, एक वर्षभर ट्रीटमेंट चालेल. सेम गोष्ट असंच आमच्या इम्प्लांटॉलॉजीमध्ये होत होत असते. इम्प्लांटॉलॉजीमध्ये पण काय होतं की पेशंटला वाटते की इम्प्लांट करण्यासाठी फर्स्ट टाईम जावं लागेल, त्यानंतर दाताचं माप देण्यासाठी एक 2-3 महिन्यांनी जावं लागेल आणि त्यानंतर मग पक्के दात बसवायला 5-6 महिन्यांत जावं लागेल. म्हणजे त्याला असं वाटलं की 5 ते 6 महिन्यामध्ये मला एक दात बसवायला जावं लागेल डेंटिस्टकडे. पण आम्ही बेझल इम्प्लांटॉलॉजीद्वारे और कॉर्टिकोबेसल इम्प्लांटॉलॉजी सायन्सद्वारे आम्ही काय केलेलं आहे की कुठल्याही पेशंटला विदिन 3 डेज म्हणजे 72 तासामध्ये दात बसवण्याची आम्ही एक संकल्पना आणलेली आहे. पण यासाठी आम्ही एक टीम तयार केलेली आहे, एक अत्याधुनिक यंत्रणा आम्ही जमा केलेली आहे. म्हणूनच आमच्या हॉस्पिटलचं जे ब्रीदवाक्य आहे, फक्त 72 तास हास्य फुलू खास असे आहे. याच कन्सेप्टवर पुणे येथे आम्ही मध्यभागी 72 Hours Smile Center हे उभा केलेले आहे.
अगदीच. आणि जसं तुम्ही म्हणालात की आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण रुग्णांवरती ट्रीटमेंट करतो, तर याचबद्दल मला जाणून घ्यायचं आहे की बेसल इम्प्लांट म्हणजे नेमकं काय आणि रेग्युलर ट्रीटमेंटपेक्षा हे नेमकं वेगळं कसं आहे?
दात बसवण्यासाठी म्हणजे एखाद्या ठिकाणी आपला दात गेलेला आहे तर आपण दोन पद्धतीने दात बसवतो. एक तर ब्रिज, म्हणजे मागच्या पुढच्या दाताचा सपोर्ट घेऊन आपण ब्रिज बसवतो. मग यामध्ये काय होतं की मागच्या पुढच्या ज्या दाताचा आपण सपोर्ट घेणार आहोत ना, त्या दोन दातांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं. आणि दुसरी पद्धत आहे की त्या दोन्ही दातांना काही न करता ज्या ठिकाणी आड आहे त्या ठिकाणी स्क्रू म्हणजे टायटॅनियमचा स्क्रू टाकला जातो आणि त्याच्यावर दात बसवला जातो. त्याला डेंटल इम्प्लांट म्हणतात. डेंटल इम्प्लांट करणाऱ्यामध्ये पण 2-3 पद्धती आहेत. जसं की आपण इम्प्लांट टाकला, त्यानंतर 3-4 महिने वाट पाहिली आणि त्यानंतर आपण त्याच्यावर दात बसवतो. त्यामध्ये काय ते अल्व्युलर बोन नावाचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये आपण इम्प्लांट टाकतो. दुसरी पद्धत आहे बेझल इम्प्लांट, म्हणजे मी ज्याबद्दल बोलतो आहे. बेझल इम्प्लांट म्हणजे ते अशा हाडामध्ये टाकलं जातं की ते शरीरातलं एकदम टणक हाड असतं, त्याला कुठलं इन्फेक्शन होत नाही आणि ते रिझॉल्व होत नाही. त्यामुळे आम्ही त्या हाडाचा सपोर्ट घेऊन इमिजिएटली तो दात बसवतो आणि तो पेशंटला चावण्यास योग्य असं तयार होतो. म्हणजे विदिन 72 आवर्स आम्ही तो फिक्स दात बसवतो.
अगदीच. हे बेसल इम्प्लांट नेमकं कसं होतं, त्याची प्रोसेस नेमकी काय आहे?
साधारणतः याला सर्जरी म्हणणं मला तरी काही पटत नाही, तरीही सांगतो.
पहिल्या दिवशी जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो त्यावेळेस आम्ही त्याला पूर्ण जबड्याला लोकल ॲनेस्थेशियाने भूल देतो. त्याला कुठे ॲडमिट होण्याची गरज नाही आहे किंवा भूल म्हणजे एकदम मोठी भूल देण्याची गरज नाही, फक्त लोकल ॲनेस्थेशिया आम्ही देतो. त्यामध्ये कुठलीही चिरफाड न करता आम्ही ज्या ज्या ठिकाणी हाड आहे, कॉर्टिकोबेसल सायन्समध्ये ज्या स्ट्रॅटेजिक पोझिशन आहेत त्या पोझिशनला आम्ही ते इम्प्लांट ठेवतो. त्यानंतर त्याच दिवशी आम्ही त्याचं माप घेतो. ही प्रोसिजर साधारणतः 1.5 ते 2 तासाची आहे. त्यानंतर पेशंट घरी जातो. दुसऱ्या दिवशी जेव्हा पेशंट येतो त्यावेळेस कच्चे दात आलेले असतात, ते आम्ही तोंडामध्ये बसवतो. त्याचा आकार, त्याचा शेप किंवा ते योग्य साईजचे आहेत का, एकमेकावर बसतात का, हे सर्व काही चेक करतो. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही पेशंटला पक्के दात बसवून त्याला चावण्यास योग्य असे दात देतो. म्हणजे 72 तासामध्ये ही कंप्लीट ट्रीटमेंट करतो. आजकाल नवीन टीम आल्यामुळे आणि नवीन शास्त्र आणखीन तंत्रज्ञान आल्यामुळे आम्ही कधी कधी हे काम 24 तासामध्येही करतो.
अगदीच. मात्र एखाद्या पेशंटला हे रेग्युलर डेंटल इम्प्लांट न करता त्याला जर बेसल इम्प्लांट करायचं असेल तर त्यामागचे फायदे देखील तुम्ही रुग्णांना कसे समजावून सांगता?
आता पहा, समजा कुठलाही पेशंट माझ्याकडे आला आणि तो जर म्हणला सर मला आज दात पाहिजेत इम्प्लांट करून, जर मी त्याला म्हटलं की तुला आज मी इम्प्लांट टाकेन आणि 3-4 महिन्यांनी दात बसवेन, ह्याही पद्धतीने दात बसवता येतात, असं नाही की बसवता येत नाही आहे. पण जर तो थांबायला त्याकडे वेळच नसेल, ॲज अ सोशल ट्रॉमा, कारण की खूप जण विदाऊट दात समाजात वावरू शकत नाहीत किंवा इतके दिवस विदाऊट दात राहायचं कसं, त्यांच्या शरीरावर काय परिणाम होणार, त्यांच्या अन्न पचन प्रक्रियेवर काय परिणाम होणार, त्यामुळे काही जणांना दात लवकर द्यावे लागतात किंवा दिलेच पाहिजेत, तर त्यांचं ते आरोग्य सुधारतं. त्याच हेतूने सोशल ट्रॉमा कमी व्हावा म्हणून आपण त्यांना ह्याचा सर्वात जास्त फायदा होतो. दुसरी गोष्ट फिजिकल ट्रॉमा. फिजिकल ट्रॉमा म्हणजे काय की दात काढला, त्यानंतर इम्प्लांट टाकले, त्यानंतर काही दिवसांनी परत चिरफाड करून त्याच्यावर आपण स्क्रू टाकतो, परत दात बसवतो. ते आणि परत किंवा काही ठिकाणी हाड कमी आहे असं म्हटलं जातं, तुमचं हाड कमी आहे, हाड कमकुवत आहे, तुम्हाला सायनस लिफ्ट सर्जरी लागेल किंवा तुम्हाला बोन ग्राफ्टिंग लागेल किंवा इतर आणखीन काही सर्जरी लागेल. तर बेसिक इम्प्लांट सायन्समध्ये तसं काही नाही, तुम्हाला इतर कुठलीही सर्जरी करण्याची गरज नाही आहे. त्या हाडाचा शोध घेऊन त्या हाडामध्ये ते इम्प्लांट टाकला जातो आणि योग्यरित्या इम्प्लांट टाकल्यानंतर त्याचं माप घेऊन 72 तासामध्ये त्याला बसवलं जातं. आता या सर्व गोष्टीमुळं काय होतं की तुम्हाला इतर सर्जरी न लागल्यामुळे, इतर बोन ग्राफ्ट न लागल्यामुळं तुम्हाला इतर जे एक्स्ट्रा पैसे लागणार आहेत, जे तुमचं इकॉनॉमिकल बर्डन आहे तेही कमी होतं. असे खूप सारे फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला कितीही बोन कमी असेल, ॲक्च्युली बोन शरीरामध्ये असतोच, तो कमी असो किंवा जास्त, बोन आहे म्हणजे तुम्ही इम्प्लांट करू शकता, त्यासाठी इतर सर्जरी करायची गरज नाही. बेझल इम्प्लांटोलॉजी सायन्सनं आपण आहे त्या बोनमध्ये व्यवस्थितरित्या त्यामध्ये आपण ट्रीटमेंट करू शकतो. विशेषतः पायऱ्यासारखे आजार, पायऱ्या म्हणजे काय, हिरड्यांचे आजार. हिरड्यांच्या आजारामध्ये काय होतं की त्या ठिकाणी इन्फेक्शन असतं, त्यामध्ये दुसरा इम्प्लांट टाकायचा म्हटला इतर आले की त्यांना काही आधी इन्फेक्शन काढून 3-4 महिने वाट पाहून त्यानंतर इम्प्लांट टाकावं लागते. बेसल इम्प्लांटमध्ये तसे करायचे, कारण की इम्प्लांट स्मूथ सरफेस आहेत, याला इन्फेक्शन होत नाही. त्यामुळे आपण हे पायऱ्याच्या केसेसमध्ये पण वापरू शकतो. म्हणजे काही जण दात हिरड्या कमकुवत असतात किंवा दात हालत असतात, खराब असतात, त्यांच्यामध्येही आपण विदिन 72 आवर्समध्ये दात फिक्स बसू शकतो.
अगदीच, जसं तुम्ही आता या बेसल इम्प्लांटबद्दल सांगितलं, मात्र प्रत्येक रुग्ण किंवा सर्वसामान्य ही ट्रीटमेंट घेऊ शकतात का, की काही विशिष्ट पेशंटसाठीच ही ट्रीटमेंट आहे?
चांगला प्रश्न. समजा तुम्ही एखाद्या डेंटिस्टकडे गेलात किंवा XY कोणाकडे गेलात आणि जर तुम्हाला सांगितले गेले की तुमचं हाड खूप खराब आहे, या ठिकाणी तुम्हाला बोन ग्राफ्टिंग लागणार आहे किंवा तुमच्या हाडाला सायनसजवळ खूप कमी बोन आहे, तुम्हाला सायनस लिफ्ट लागणार आहे किंवा तुम्हाला हिरड्यांचे आजार आहेत, तुम्हाला अनकंट्रोल डायबिटीज आहेत, तुम्ही स्मोकर्स आहेत, तुम्हाला कार्डियक डिसीज आहे आणि त्यामुळे तुम्हाला इम्प्लांट करण्याला आज नाही, आणखी काही दिवस थांबावं लागेल किंवा आहे, तर तसे नाही आहे. बेझल इम्प्लांटॉलॉजीद्वारे आपण त्या त्या आजाराला कंट्रोल करून आणि त्या त्या वेळेस लगेच इलाज करू शकतो. का समजा तुम्हाला एखाद्याला डायबिटीज आहे आणि डायबिटीजमध्ये आपण त्याला दातच दिले नाहीत तर तो फक्त सॉफ्ट डाएट किंवा लिक्विड डाएटवर येईल, त्यामुळे त्याला अन्न पचनच होणार नाही. मग काय होईल की त्याचं शुगर कधी कंट्रोलमध्येच येणार नाही. तेव्हा अशा रुग्णामध्ये जेव्हा तुम्ही दात फिक्स देता आणि तो चर्वण करतो तेव्हा ते त्याला अन्न पचन होतं आणि त्याचे शुगर लेवल कमी व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे हे सायन्स सर्व रुग्णासाठी एकदम सिम्पल आहे. जर असे पेशंट आम्ही ट्रीट करू शकतो तर नॉर्मल पेशंट इझिली करू शकतो.
अगदीच, जसं तुम्ही आता उल्लेख केला काही गोष्टींचा, एखाद्या पेशंटची आपण मेडिकल हिस्ट्री घेतल्यानंतर तो स्मोकिंग करतोय किंवा त्याला डायबिटीस आहे किंवा त्याला इतर आजार आहे, तरी देखील पण मग आपण या पेशंटच्या बाबतीत देखील ही ट्रीटमेंट करू शकतो का मग?
बेझल इम्प्लांट म्हणजे असं नाही आहे की एकच टाईपचा इम्प्लांट असतो, तिथं खूप डिफरंट टाईपचे इम्प्लांट्स असतात आणि हे इम्प्लांट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून अप्रूव्ह असतात. त्याचे काही गुणधर्म आहेत की ते कुठल्या आजारामध्ये कुठले वापरले, डायबिटीजमध्ये कुठले इम्प्लांट वापरले पाहिजेत, ऑस्टिओपोरोटिक इम्प्लांट पोरोसिसमध्ये कुठले इम्प्लांट वापरले पाहिजे, स्मोकर्समध्ये कुठले इम्प्लांट वापरले पाहिजेत, प्रत्येक आजारासाठी वेगळे ठरवलेले आहे. तर त्यासाठी काही नॉलेज असणं गरजेचं आहे. आता जसं की डायबिटीजमध्ये मी मग सांगितल्याप्रमाणे की इन्फेक्शन होण्याचे चान्स असतात, त्यामुळे स्मूथ सरफेस इम्प्लांट आपण जे वापरतो बेसल इम्प्लांट, त्यामुळे डायबिटीजमध्ये ह्याला इन्फेक्शन होत नाही आणि त्याच्यामुळे ह्या सर्व आजारामध्ये एक व्यवस्थित प्लॅन जर केलं तर हे इम्प्लांट दीर्घकाळ टिकतात. त्यामुळे कुठल्याही आजाराचं याला काही बंधन नाही आहे.
अगदीच. मात्र बेसल इम्प्लांट करत असताना रिकव्हरीसाठी देखील काही वेळ लागतो का, आणि अशा पेशंटने काही विशेष काळजी घेणं देखील आवश्यक असतं का?
रिकव्हरी म्हणजे बहुतेक त्रास असं तुम्हाला विचारायचं असेल. समजा आपण एखाद्या दिवशी समजा दात काढलेला आहे, दात काढलेल्या दिवशी आपल्याला काही पेन असतं, दुसऱ्या दिवशी जेव्हा गोळ्या खातो त्यानंतर आपलं ते पेन 50% जातं, नंतर 30 आणि 100% ते नील होऊन जातं. सेम गोष्ट इम्प्लांटची आहे. जेव्हा तुम्ही त्यांना इंजेक्शन इम्प्लांट टाकता तेव्हा त्याला त्रास तर होणारच, असं आहे की शरीरामध्ये केला तो भाग आहे, म्हणजे सर्जरी हलकी तर आहेच आहे, तर थोडा त्रास होतो, पण तो second day, third day, fourth day तो हळूहळू कमी होत जातो आणि तो नंतर पूर्णतः नाहीसा होतो. त्यामुळं ह्याला जो रिकव्हरी पिरियड आहे तो साधारणतः एक 6 ते 7 दिवसाचा आहे. आणि याच्यानंतर घ्यावयाची काळजी ही सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. काळजीमध्ये दोन खूप मुख्यतः गोष्टी आहेत. एक, इम्प्लांट केल्यानंतर ज्या डॉक्टरांनी इम्प्लांट केलेले आहेत त्यांना तुम्ही फॉलोअप दिला पाहिजे. का? कारण एखाद्या ठिकाणी काही अन्न अडकलेलं असेल किंवा एखाद्या ठिकाणी दुखत असेल तर तुम्ही डॉक्टरांना त्वरित सांगितलं पाहिजे, म्हणजे डॉक्टर त्यावेळच्या वेळेस काही त्या तिथे ॲडजस्टमेंट करून ते ठीक करेल. जर तुम्ही त्या डॉक्टरला भेटलाच नाही, इम्प्लांट केल्यानंतर फॉलोअप दिलाच नाही, तर ती जर वाढत गेलं तर मग तो त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट, फक्त तुम्हाला स्वच्छता राखायची, म्हणजे नॉर्मल दातांचं आपण जेव्हा असतात तेव्हा जी स्वच्छता राखतो, सेम गोष्ट आहे की आपण इम्प्लांट केल्यानंतर स्वच्छता ठेवायची. स्वच्छता ठेवल्यानंतर हे इम्प्लांट लाईफ लाँग टिकतात. ऐका, लाईफ लाँग टिकू शकतात.
अगदीच. तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे बेसल इम्प्लांट हे अनेक रुग्ण करतात आणि त्याचे फायदे देखील त्या रुग्णांना जाणवलेत. प्रत्यक्षात ज्या रुग्णानं ही ट्रीटमेंट घेतली आहे नेमका त्यांचा अनुभव काय आहे ते आपण पाहूयात.
माझे नाव मालती कुलकर्णी आहे. माझ्या दात पहिल्या तो ह्याच्यामध्ये दात एकही नव्हता. आता पुन्हा माळकुंजे सरांनी मला पूर्ण दात बसवून व्यवस्थित केलं आहे. व्यवस्थित मला आता खायला प्यायला येते, कशालाही त्रास नाही. त्याबद्दल धन्यवाद.
तर आत्ताच आपण या रुग्णाचा अनुभव पाहिलाय आणि तुम्हालाही जर का या ट्रीटमेंटविषयी अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून या ट्रीटमेंटविषयी तुम्ही डॉक्टरांकडून अधिक माहिती घेऊ शकता. या ट्रीटमेंटचा सक्सेस रेट नेमका किती आहे आणि ही ट्रीटमेंट करताना काही कॉम्प्लिकेशन्स देखील तुम्हाला जाणवतात का?
प्रत्येक सायन्स हे डिफरंट आहे. मी तुम्हाला ॲश्युअर मगच सांगितलं की हे सायन्स म्हणजे 100% फिक्स ह्याच्यामध्ये सक्सेस रेट आहे, पण त्यासाठी लागणाऱ्या दोन गोष्टी, एक तर फॉलोअप आणि स्वच्छता. दुसरी गोष्ट, याचा सक्सेस रेट जो ठरला जातो की हे इम्प्लांट कोण करतं, तो सर्जन कोण आहे, त्याने पूर्ण प्रशिक्षण घेतलं आहे का नाही, याची पण आपण जाण असली पाहिजे की त्याला त्याचा अनुभव आहे का नाही. ह्या गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. तो त्या विषयामध्ये पारंगत आहे का नाही हे एक्सपर्टी जाणून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्याला त्या विषयातलं डिफरंट इम्प्लांटबद्दल माहिती आहे का नाही, ह्या सर्व गोष्टीचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एक्सपर्ट असला पाहिजे, तर त्याचा रेट 100% सक्सेसफुल आहे.
अगदीच. आणि बेसल इम्प्लांट हे तत्काळ फंक्शनल लोडिंगमध्ये देखील नेमकं कसं योगदान देतं आणि रुग्णांसाठी मग ते नेमकं किती फायदेशीर ठरू शकतं?
इथे एक महत्त्वाचा शब्द आहे, फंक्शनल लोडिंग. तुम्ही जाणता का, जसे की ऑर्थोपेडिक्स पेशंट जे असतात, ज्यांच्या हा पाय वगैरे फ्रॅक्चर झाले असतात, त्यांचे फ्रॅक्चर झाल्यानंतर ना जेव्हा ते ऑपरेशन होतं ना, तेव्हा ते डॉक्टर काय सांगतात की तुम्ही दुसऱ्या दिवशी चाललंच पाहिजे. का? कारण जर तुम्ही चाललात आणि तुमच्या हाडावर काही जरी लोड आला तरच तुमचं ते हाडाची जखम भरेल. जर तुम्ही चालला नाही, त्याच्यावर काही काम नाही केलं तर ते हाडाचं रिझॉर्प्शन होईल, म्हणजे डिसीज ॲट्रॉफी होईल. सेम गोष्ट दाताच्या बाबतीत आहे. जर तुम्ही इम्प्लांट टाकला त्या ठिकाणी आणि त्याला वापर झाला नाही तर त्या ठिकाणी ते हाडाची झीज होते आणि तो लूज होतो.
पण जर आपण त्याला फंक्शनल लोडिंग दिली, म्हणजे इमिजिएटली 72 तासानंतर आपण त्याला चावना दिलं, तर त्या ठिकाणी ते कार्य होऊन बोनमध्ये काही ऑस्टिओसाईड ऑस्टिओब्लास्टची ॲक्टिव्हिटी वाढून त्या ठिकाणी बोन फॉर्मेशन होतं आणि त्याचं ॲट्रोपी होण्यापासून थांबतं. त्यामुळं आपण जे सायन्स आहे 72 आवर याच्यामध्ये आपण हा आपला मेन हेतू हा असतो की आपण 3 दिवसानंतर पेशंटला चावायला दात देतो, जेणेकरून की बोनला काम भेटेल.
अगदीच. मात्र याच बेसल इम्प्लांटबद्दल काही समज गैरसमज देखील रुग्णांच्या मनात आहेत असं तुम्हाला वाटतं का?
ऑब्वियसली काय आहे की प्रत्येक सायन्सला काही जणांना माहिती असतं, काही जणांना माहीत नसतं. ज्यांना माहीत नाही ते त्याबद्दल काही वेगळं बोलतात, काहींना माहीत आहे ते वेगळं बोलतात. पण रुग्णांना जेव्हा काही जाणून घ्यायचं असेल तेव्हा मला जर त्यांना एकच मत असतं की तुम्ही एक वेळेस तरी ते त्यासाठी मला भेटलं पाहिजे, तर मी तुम्हाला योग्य तो गायडन्स देऊ शकेल. कारण की एवढ्या अथक प्रयत्नानंतर मी ह्या शास्त्रामध्ये पारंगत झालो आणि ते तुम्हाला मी एका सेकंदामध्ये किंवा एका फोनवर नाही सांगू शकणार. त्यासाठी तुम्हाला आमच्या स्टाफला किंवा मला एकदा भेटलं पाहिजे, तर तुम्हाला त्याबद्दल पूर्ण मला माहिती देता येईल.
अगदीच. मात्र हे असं काय तंत्रज्ञान आहे की आधुनिक दंतचिकित्सेमध्ये देखील बेसल इम्प्लांट हा एक महत्त्वाचा पर्याय म्हणून आता ओळखला जाऊ लागला आहे?
सर्वात महत्त्वाचं तुम्हाला जे सांगितलं होतं की फिजिकल ट्रॉमा, सोशल ट्रॉमा, कारण की आता काय रुग्णांना इतके दिवस थांबू शकत नाही, इतके दिवस ते चर्मन किंवा लांब थांबू शकत नाहीत, इतके दिवस ते सोशल वातावरणातून लांब थांबू शकत नाहीत आणि इतके दिवस त्यांना जर विदाऊट ह्या सगळ्या गोष्टी गेलं तर त्यांचा कॉन्फिडन्स लूज होतो. हे न होण्यासाठी बेझल इम्प्लांटोलॉजी इझी सायन्स आलेलं आहे आणि कुणाला नको आहे की जर तेवढ्याच खर्चामध्ये कमी त्रासामध्ये जर त्यांना लगेच दात भेट असतील आणि तेही गॅरंटेड, मी गॅरंटेड शब्द परत वापरतो की जर भेटत असतील तर का नको आहे. त्यामुळे हे सायन्स असं सर्वात खूप जुनं आहे, ते हळूहळू आणखीन वाढत चाललेलं आहे. जुन्या काळापासून हेच इम्प्लांट वापरत आलेले आहेत, त्यामुळे असं की काही काही नवीन नाही आहे, जे आहे ते पूर्ण एक सायंटिफिक बेस्ड सायन्स आहे.
अगदीच जसं तुम्ही सांगितलं, मात्र याच बेसल इम्प्लांटचा अनेक रुग्णांना फायदा झाला आहे. अनेक रुग्णांवर आतापर्यंत तुम्ही देखील उपचार केलेत, तर त्यातील काही केस स्टडी देखील आम्हाला सांगाल का?
डॉक्टर लक्ष्मण माळकुंजे याचं फेसबुक पेज पण आहे, याचं यूट्यूब चॅनल पण आहे, याच्या वेबसाईट्स पण आहेत. आमच्या वेबसाईट्सवर सर्व रुग्णांचा आम्ही डाटा ठेवलेला आहे, त्यांचे इंटरव्ह्यू म्हणजे ठेवलेले आहेत की त्यांचा खरंच काय वाटतो, त्यांचे काही कॉन्टॅक्ट नंबरही आम्ही दिलेले आहेत, ज्यांनी आम्हाला अलाव केले की कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता, तुम्ही त्या रुग्णाला भेटू शकता किंवा आमच्या रुग्णालयामध्ये काही स्टाफ आहे त्यांच्या आईवडिलांचं आम्ही केलेलं आहे, काही डॉक्टर्स आहेत त्यांच्या आईवडिलांचं मी केलेलं आहे, तेही तुम्हाला सांगतील की ह्याचा काय फायदा आहे. आणि इव्हन you can search, म्हणजे तुम्ही गुगलवरही सर्च करू शकता की हा डाटा खराच आहे का नाही, बेस इम्प्लांट काय आहे, सक्सेस रेट काय नाही, याचे फायदे काय आहेत. काही गोष्टी गुगलवरही अवेलेबल आहेत आणि काही गोष्टी आमच्या क्लिनिकमध्ये आमच्यासोबतही अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही आम्हाला त्याबद्दल भेटू शकता.
अगदीच. तर डॉक्टरांनी आता सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत हजारो रुग्णांवर डॉक्टरांनी उपचार केलेत आणि त्यातीलच काही रुग्णांचे आपण अनुभव पाहूयात.
अगोदर दात काढून इम्प्लांट करायचे ठरवलं. इम्प्लांट बसवले, परंतु त्याच्यावर हाड न चढल्यामुळं ते काढून टाकलं.
बघा, हे घेतलेलं आपण.
आणि त्यानंतर बेजल हे केलं, बसवलं आणि त्याच्यावर लगेच दुसऱ्या दिवशी दात बसवले. आणि कुठलाही प्रकारचा आता मला कुठलाही त्रास होत नाही. अगदी व्यवस्थित सगळं जेवण खावण सगळं व्यवस्थित होतं, बोलण्याचा सुद्धा त्रास होत नाही. आणि चांगल्या प्रकारचं हे आहे काय, आणि डॉक्टरांनी मला चांगल्या प्रकारे हे ट्रीटमेंट करून अगदी व्यवस्थित हे केलं.
माझे मित्र के. एन. शेटे म्हणून नांदेडला आहे, त्यांच्या मिसेसचे डॉक्टरांनी तुम्ही केलं होतं, ते पाहिलं मी, जाऊन भेटून त्यांना भेटून आलो. त्यांचा खूप छान अनुभव होता, म्हणून मी तुम्हाला पुणे येथे भेटलो हॉस्पिटलमध्ये. तेव्हा तुम्ही मला म्हणजे सगळं समजावून सांगितलं आपलं काय करायचं काय नाही, आणि तुम्ही जी ट्रीटमेंट दिली ती खूपच छान दिली. मला कुठलाही त्रास झाला नाही, असं काही कळालं नाही पण नाही. 3 दिवसामध्ये असं होते, मला आधी स्वप्नच वाटत होतं असं होईल म्हणून, परंतु डॉक्टरांनी आदल्या दिवशी पूर्ण दात कंप्लीट काढले, दुसऱ्या दिवशी मेजरमेंट घेतल्या आणि त्या दिवशी दात पूर्ण फिट करून जेवायला सांगितलं. आधी मला खूप आश्चर्यच वाटलं, खरंच हे शक्य होतं का? पण डॉक्टर लक्ष्मण मालकुंजे सरांनी खूप छान व्यवस्थित ट्रीटमेंट केली आणि छान मला अनुभव आला. डॉक्टरांनी पहिल्यांदा डॉक्टर म्हणलं की आपण घाबरतो, मी पण तसं घाबरत होतो. त्यांचे सगळे साहित्य वगैरे अवजारं पाहिले की माणसाला भीती वाटतेच, पण डॉक्टर ते प्रेमळ पद्धतीनं हळुवारपणे समजावून सांगून खूप छान मला माझे दात बसवले आणि मी आता खूप चांगलं जेवू शकतो आणि चांगलं समाजामध्ये बोलू देखील शकतो. कारण मला दातामुळं इतर असं जाताना संकोच वाटायचा, लाज वाटायची समूहामध्ये बसताना, पण आता मी निर्भीडपणे मी माझं सगळं कार्य करू शकतो. डॉक्टर खूप खूप धन्यवाद.
तर डॉक्टर लक्ष्मण यांच्याकडे ट्रीटमेंट घेतलेल्या या रुग्णांचा अनुभव आपण पाहिला आणि डॉक्टर तुमच्याकडे केवळ महाराष्ट्रातून नाही तर भारतातून रुग्ण येत असतात, तर ज्या रुग्णांना तुम्हाला भेटायचं, या ट्रीटमेंटविषयी जाणून घ्यायचं आहे, त्यांना तुमचा स्टाफ नेमकी कशी मदत करतो?
हे सेंटर उभारण्याच्या मागचा उद्देश हाच होता की कुठलाही पेशंट म्हणजे कुणीही असेल तो विदाऊट दात राहू नये. त्यामध्ये काय होतं की प्रत्येक रुग्णाला असं वाटतं की डॉक्टरनी फोन नाही केला किंवा उचलला नाही तर त्यांना असा त्रास होतो की डॉक्टर मला बोलले नाही. त्यामुळे मी माझा एक असा एक स्टाफ तयार केलेला आहे जो पहिल्या दिवसापासून त्या पेशंटचे पूर्ण डाटा कलेक्ट करतो, पूर्ण त्यांचे एक्सरे कलेक्ट करतो, त्यानंतर तो माझ्याशी कन्व्हर्सेशन करतो, गरज पडल्यास त्या पेशंटशी माझं बोलणं करून देतो. त्यानंतर जेव्हा पेशंट तयार होतो तेव्हा त्यांना आमच्या सेंटरपर्यंत आणणे, त्यांना पूर्ण सुविधा उपलब्ध करून देणे, जसं की थांबण्याची, काय त्यांना मेडिकल इमर्जन्सी लागले त्यांची, त्यानंतर पूर्ण ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांचा 5 ते 6 वर्षे फॉलोअप घेण्याचे, ह्या सर्व प्रक्रियेमध्ये माझा पूर्ण स्टाफ पूर्णपणे पारंगत आहे. आणि त्यामुळे काय होतं की पेशंटवर जे इम्प्लांट जे केले ते सक्सेस रेट वाढतो. अशा प्रकारे माझा स्टाफ स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्हाला मदत करत असेल.
एकंदरीतच डॉक्टर, आता दंतचिकित्सेमध्ये देखील आधुनिक शास्त्राचा उपयोग केला जातो आणि या संपूर्ण ट्रीटमेंटविषयी, तुमच्या रुग्णांच्या अनुभवाविषयी आज तुम्ही आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला, तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
त्याचबरोबर आरोग्यम धनसंपदामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.